इंद्रायणीचं पसायदान, सोळा ऑगस्ट. मन सुगंध सुगंध. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक योगेश पाटील. माणसाच्या मनासारख्या सगळ्याच गोष्टी घडत नसतात कधीच. माणसाच्या मनासारखी एखादी गोष्ट घडत असते, तीही क्वचित आणि चुकून. अशी चूक एखाद्या गोष्टीसाठी क्वचित तरी व्हावी का बरं, हे त्या चुकीलाच विचारायला हवं. तरी म्हणेल मला नाही माहीत. बाकी एक मात्र खरं, मनासारखं घडलं की मन बिघडतं, मनाचं बिघडतं. मनाचं बिघडणं संतांना अपेक्षित असणाऱ्या बिघडण्यासारखं नसतं. संतांना अपेक्षित असणाऱ्या बी घडण्यात बी घडत असतं. या बी घडण्यात सगळ्यांसाठी वत्सल उभेची सावली धरणारा महावृक्ष माणसाच्या मनात मूळ धरत असतो. संतांना अपेक्षित असलेलं बी घडणं घडलं तरी बिघडणं सुद्धा घडून जातं. पण तसं घडत नाही आणि मग बिघडलेलं मन कोमजतं. मन कोमजलं की मनाचा अवघा सुगंध उदास होतो. उदासलेल्या सुगंधाचा प्रकाश क्षीण होत जातो. मग झोकाळून जातं. गडद अंधाराचे हे भेदरलेले भयपट मनाचं द्वार दार गच्च बंद करून टाकतात. हे अंधारातले भयग्रस्त बंद दार मनाला विश्वात शिरू देत नाही आणि विश्वाला मनात शिरू देत नाही. विश्वात भरलेल्या विश्वासातल्या श्वासाचा चैतन्य स्पर्श मनाला होऊ देत नाही. त्यामुळे मनाचं विश्वाशी संवाद थांबतो. विश्वाशी असंवाद म्हणजे स्व असंवाद. इतरांशी बोलताना माणूस स्वशी बोलत असतो, स्वच्या वात्सल्याशी बोलत असतो, स्वच्या सुगंधाशी बोलत असतो, स्वच्या आभाळाशी बोलत असतो, स्वच्या ढगांशी बोलत असतो, स्वच्या पावसाशी बोलत असतो, स्वच्या इंद्रधनुष्याशी बोलत असतो. स्वशी अबोला ही बोलकी जीवघेणी आत्मवंचना असते. माणसाला आत्मवंचनेपासून वाचवू शकतं ते केवळ वात्सल्य. वात्सल्य आईशिवाय दुसरीकडे कुठे मिळू शकत नाही. आईचं अबोला बोलका करत करत असते, बोलातले बोल खुलवत असते. आईचं वात्सल्य संस्कार ज्या ज्या बाबींवर झालेला असतो त्या त्या बाबी अबोल मनाला बोलकं करत असतात. आईच्या वात्सल्य संस्कारानं पुनीत झालेलं संत साहित्य तर त्यासाठी आसुटलेलं असतं. वात्सल्य हा तर संत साहित्याचा आत्मा असतो. वात्सल्य ही संत साहित्याची उत्कट अभिवृत्ती, उदात्त अभिव्यक्ती आणि उन्नत चित्तवृत्ती असते. संत साहित्याचा उगम आईच्या तुटणाऱ्या आतड्यात असतो. संत साहित्य आईचा पाणा कधी सोडत नाही. आई झाल्याशिवाय संत होता येत नाही. वृत्ती प्रवृत्तीनं माऊली होणं आणि असणं ही स संतत्वाची अट असते.
माऊली कधीही निवृत्त होत नाही, सावली कधी निवृत्त होत नसते, सुगंध कधी निवृत्त होत नसतो, निळाई कधी निवृत्त होत नसते, माती कधी निवृत्त होत नसते. संतांना मातृत्वाच्या वृत्तीपासून निवृत्त नसते. संतत्व हे अधिक प्रवृत्त झालेलं मा मातृत्व असतं. म्हणून तर माणूस स्वतःच्या कोमजलेल्या मनाला खुलवण्यासाठी, फुलवण्यासाठी संतवाणीची आणि संतवाणीची तर तार झुंकृत करतो. ही तार झंकृत झाली की चिंपळ्या बोलायला लागतात, मृदुंगाचा आतला आवाज घुमायला लागतो, जातही घरघरायला लागतो आणि सगळे संत आपल्याशी वात्सल्याने बोलायला लागतात. त्यातला वात्सल्याचा एक गहिवर संत रोहिदास महाराजांचा असतो. मनचंग तो काथवटे में गंगा. आज संत रोहिदास महाराजांच्या स्मृतिदिनाने ही वत्सलगंगा तर अधिक गहिवरते आणि आपलं कोमजलेलं मन सुगंध सुगंध करते. सोळा ऑगस्ट एक पंधराशे सत्तावीसला झालेल्या संत रोहिदासांच्या महाराजांच्या निर्वाणानंतर ही गंगा अक्षुण्ण झालेली असते अनंत काळापर्यंत मन सुगंध सुगंध करण्यासाठी.